नमस्कार, आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. डॉक्टर तानाजीराव सावंत यांचा मदतीचा हात पुढे. परंडा मतदारसंघातील महाभयंकर नैसर्गिक आपत्तीचे संकटातून उद्भवलेली महापूर परिस्थितीने शेतकरी आणि शेतमजुरांचा संसार कोलमडला. जगण्याची भ्रांत झाली. मतदारसंघाचे माननीय आमदार डॉक्टर प्राध्यापक तानाजीराव सावंत सर, माननीय आरोग्यमंत्री तात्काळ मदतीला धावून आले. अत्यावश्यक सर्व मदत प्रशासनाशी समन्वय साधून मायेचा आधार दिला. अशातच दीपावलीसारखा महत्त्वाचा सण आला. शेतकरी, शेतमजूर, दीनदलित, गरीब जनतेच्या प्रेमापोटी दीपावलीचा फराळ तयार करून परंडा भूमवाशी तालुक्यातील जनतेला वाटप करण्याचे काम तात्काळ सुरू झाले. त्याचाच एक भाग म्हणून परंडा येथील मदारी समाजातील आणि शेतमजूर गरीब लोकांना श्री धनंजय दादा सावंत, श्री रामचंद्र घोगरे सर, श्री दत्ता अण्णा साळुंखे, नगराध्यक्ष श्री जाकीरभाई सौदागर, श्री राहुल यांच्या संकल्पनेतून श्री संजय कुमार बनसोडे, श्री विजयकुमार दादा बनसोडे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. परंडा मतदारसंघास लाभलेले दानशूर आदरणीय प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत सर यांचे मत कार्य कर्तव्याचीच ही देण आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.